सगळ्यात महत्वाचं की त्यांनी माझ्या म्हणजे त्या ज्या काही आहेत त्यांचा माझ्याशी कोणताही 6 वर्ष संबंध नसताना त्यांनी क्रिमिनल इंटिमेशन असताना, म्हणजे क्रिमिनल इंटिमेशन त्यांचं होतं, त्याच्यानुसार तसंच जाणीवपूर्वक इंटेन्शनल इन्सल्ट करण्यासाठी आणि माझी बदनामी म्हणजे 351, 352 आणि 356 या सेक्शन अंतर्गत तसेच सायबर ऍक्ट 67च्या अंतर्गत मी गुन्हा सुद्धा दाखल केलेला आहे आणि त्याचा सुद्धा अर्ज पोलिसांना दिलेला आहे. मुळामध्ये सोशल मीडियावर आजच्या या युगामध्ये कोणी कोणावर वाईट बोलून बदनामी करू शकतं, त्यांना क्रिमिनल कॉन्स्पिरसी देऊ शकत नाही. या गोष्टीला कायद्याचा जरब असणं हे अत्यंत महत्वाचं आहे. त्याच्यामुळे मी गृहमंत्र्यांकडे सोशल मीडियावर जे काही हे बदनामी करतात, धमक्या देतात, हेतू पुरस्पर त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न करतात, त्याच्यातले कायदे ऑलरेडी आहेत, त्याची मजबूती देण्यासाठी आणि ह्या सोशल पोस्ट माध्यमावर हे विकृत या कायद्याच्या जरबमध्ये बसण्यासाठी Madhavi Khandalkar यांना 10 कोटीचे अब्रू नुकसानीची नोटीस दिलेली आहे.